केलं का?
नाही नाही.
मग कसे मुलं बाळ होईल?
आमची म्हातारी म्हणे आमच्या आपल्यात करीत नाही म्हणे. आम्ही नाही केलं.
तुझ्या म्हातारीला कुठं झाला मग तू? दत्तक नाही घेईल का तू?
हा.
आणि मग तुम्हाला जर तुमच्या घरात जर वाता चालू ठेवायची असेल तर त्याला तेल टाकणं गरजेचं आहे.
बापरे.
तेल टाकणं म्हणजे देवाला जाणं गरजेचं आहे.
हाव का?
हा.
मी म्हणलं तू तेल
अरे हिंदू धर्माचा कुलदैवत खंडोबा, कुलस्वामिनी तुळजा भवानी, 3.5 शक्तिपीठ महाराष्ट्रामध्ये, कोल्हापूरची लक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका, वणीची चतुर्शिंगी.
हा हा.
आहे की नाही?
हा.
मग तुम्हाला मी जेजुरीला घेऊन जातो.
आम्हाला दोघाला?
हा.
पैसे नाही, आटके नाही.
अरे मी असल्यावर काय घे नाही.
पण आम्हाला गाडी नाही, मोठं नाही.
अरे गाडी आहे आपल्याकडे.
बापरे.
मला तुम्ही दोघांच मध्ये उभं राहून द्या.
उभा राहा पण सांभाळून राहिला हात नाही कुठं.
आमची लई तंगी आहे.
आमची लई तंगी आहे.
तंगी म्हणजे पैसे नाही.
भाऊजी, आमच्याकडे लई तंगी आहे.
ते तुला लाड लाड सांगायचं चैन उभा राहा जरा. हा, तंगी तुमची.
हा.
वहिनी, आपला स्वभाव असा आहे.
कसा?
आपण जरी गरीब आहे, वरून जर तुम्हाला मालदार वाटत असलो, पण तुम्हाला माहिती आहे आपली परिस्थिती कशी आहे.
हा.
हो, तुम्ही दोनदा बाजरी आणून दिली, आम्ही नाही म्हणलो का?
नाही.
असं स्वभाव.
स्वभाव चांगला आहे तो हा. त्याच्यात काय वाद नाही.
बरं मग जेजुरीला चालत्या?
हा, चला ना.
गाडी आहे आपल्याकडे.
तुमच्याकडे गाडी आहे?
विचार करा ना, पोझिशन कोण गाड्याकडे गाडी कोणती असेल?
बोलेरो.
अरे काय हलकट गाडी सांगतो.
कोणती गाडी हो भाऊजी?
स्क्रूजर, एसटीचा डबा कोणीकडे खेळतो?
नॅनो.
अरे ज्ञानो अशा लहान गाडी घे मी.
आल्टो.
अरे पलटो.
ब्रिझा.
अरे ब्रिझा.
स्कॉर्पिओ.
स्कॉर्पिओ सात आठ वाटून दिल्या.
कोणला कोणला?
मोदी म्हणे मी तानाचे म्हणलं जा स्कॉर्पिओ बाई घेऊन जा.
बापरे, मोदीला.
आपल्याकडे लहान हात आहे का?
लक्झरीत नाही की तिथे दोन.
हा, लक्झरी घ्यायला मी भिकारी.
मग ती टाटा सोमा.
अरे जुन्या मॉडेलच्या गाड्या सांगतो का?
वामनी.
ए पुढं मी पेटा तशीच येतं ते माणसं येते ही घरी.
बुलेट.
गाडी म्हणजे गाडी.
कोणती?
आईल नको, काचा नको, ब्रेक नको, लायनर नको, पिस्टन नको.
बापरे, गाडी कोणती अशी?
हात गाडी.
अरे हात गाडी जाऊ का आपण 12 महिने जेजूरला.
आळू पाणी ना काम करू आपण.
आळू पोळी ना कशी?
तुम्ही दोघं जण बसले का?
हा.
उतार राहत आहे.
हा.
मला काय लोटच काम नाही, नुसतं मागावं लागेल उताराला.
उताराला.
हात सटकले तुम्ही दरीत.
आम्ही दरीत.
आमोशा पौर्णिमाला कोणाला लटकत?
उठायचं. पहिले तुलाच लटकन मी.
मला होत लय वाटत, मी लय बहादर होतो.
बहादर तरी घाबरतो म्हण.
अरे तेच भाऊ येत नाही. आणि असा जर रस्ता लागला, मी बसा तुम्ही दोघं जण लोटाचा.
हा. म्हणजे चढाला आम्ही डाळाला तू.
काही काही कमी वहिनी, काही कमी पडत मी.
मी कमी पडलो तिकडं उभा राहा. ए!
चला मग हा.
हा, चला.
चालत्या? बरं तुमच्या पिशा पाशा घ्या. हा.
पिशी घ्या का?
हा ना पिशी.
पिशी मीच घेऊ का?
हा, घ्या.
या असं आहे भाऊ,
चंदन दाजीला का पिशीत घालून.
ये मी म्हणत होतो या पाहुण्याला सिटीतले नका भाऊ, ग्रामीण मधली पाया पिशा मला सांभाळावं लागू राहिल्या.
अय कपडे घेतले का सगळे?
घेतले.
हा, टावेल आहे का?
काय काय घ्यायचंय?
सगळं घ्या ना.
टावेल आहे का?
टावेल नाही.
मग आता कसं करायचं आंघोळीला?
परकर घेतला ना तिथे यार.
आता आपल्या आंघोळीचा तिथं परकराचा काय संबंध?
त्याला काय होतं, एका प्रकार दोन तीन प्रकार करू आपण.
म्हणजे असं घालायचं आंघोळीला. बरोबर, चला.
हा.
जाऊया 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 जाऊ गड जेजुरी, जाऊ गड जेजुरी, जोडीला जाऊ जेजुरी पाहू मल्हारी, जोडीला जाऊ जेजुरी पाहू मल्हारी. आता गड जेजुरी, आता गड जेजुरी, अरे जोडीला जाऊ ग जेजुरी पाहू मल्हारी, जोडीला जाऊ ग जेजुरी पाहू मल्हारी. जोडीला जाऊ देवाला पाहू, खंडेरायाचा ग बाई दर्शन घेऊ. खंडेरायाचा ग बाई दर्शन घेऊ. खंडेरायाचा ग बाई दर्शन घेऊ. जोडीला जाऊ देवाला पाहू, खंडेरायाचा ग दर्शन, खंडेरायाचा ग बाई दर्शन घेऊ. खंडेरायाचा ग बाई दर्शन घेऊ. जाऊया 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 जाऊ जेजुरी, चल जाऊ जेजुरी, जोडीला जाऊ जेजुरी पाहू मल्हारी, जोडीला जाऊ जेजुरी पाहू मल्हारी. आता गड जेजुरी, आता गड जेजुरी, अरे जोडीला जाऊ ग जेजुरी पाहू मल्हारी, जोडीला जाऊ ग जेजुरी पाहू मल्हारी. आली जेजुरी.
आली.
काय मोठा मासा वाहून आला पाण्याचा.
मासा नाही तो खेकडा आहे, खेकडा.
अरे ज्याप्रमाणे पंढरपूरची दम लागतो ना.
हा. मग नाचणं सोपं आहे काय? इकडं ठेवतो मी बिर्याणी आराम ठेवतो.
अय, लय त्याच्या करायला लागतो.
इकडं मग आता खडकावर येईन ती.
हा हो, इड असं करा.
कसं?
अच्छा, जेजुरीला गेल्यानंतर आंघोळ करायला लागते अगोदर.
बापरे, एवढी थंडीची आंघोळ करायची ना गार पाण्यात?
करा गंगेमध्ये. याच्या करताना जास्त आहे बा मग तुम्ही.
काय करता मग आता?
हा, एवढा भोळा माणूस भेटला. अरे इकडे आंघोळ केली ना तरच जेजुरी पावन होती.
हा.
कस तरी माय बापाचं नाव कडील नाही म्हणा आता.
ओ बापरे,
पहा, मला दुखणं आलं, कोणी मला माहित घरचं आहे कोणी?
मग आपल्याला माहिती नाही कसं जायचं मग आपण जेजुरीला किती लागलं
तू तिकडं कुठं चालली जाऊ?
हो तिकडं न लागलं म्हणे.
माणसं लगेच हात लावत असतं होय इकडं.
माझं लेकत हात लावी तू चांगला बसतो मी किती घेऊन घ्यावं म्हणतो माझ्या.
नवीन माणसाला काही नाही वाटत का?
मला हात धरून तिचा आला.
असं करा.
कसं करा?
तसं सांगितलं ते करा ना.
अजून सांगितलं तिला तर करतो काय?
अरे वहिनीला आंघोळ घाल.
असं तर मग गाणे लगे.
नुसतं लग्न करून आला. काय याला माणूस आहे.
काय करता?
नाही रे, एकटं झाला आपण.
कशाला?
मग कर. कसं कर?
असं लवकर बंद.
लावून लागत कसं कर?
बायको मग हाणतो मला. बस खाली बसते का?
असं काय जर गोडीने बोला.
मी म्हणतो म्हणून बसा.
जे म्हणतो म्हणून बैस.